पृथ्वीने छान वाचल्यानंतर आमच्या शरीरची पण इच्छा झाली, मॅडम मी सगळं वाचणार. वाच शरीर, चला.
क म आ ल का मा ला.
छान शब्द वाचा, चला.
कमल.
Very good.
क म क ल म कलम.
छान.
म ल म ल म आम आ ल का ल.
नीट नीट. का?
का ल.
काम.
काम.
हां.
का ल.
छान.
काल. का का म का.
छान. हां.
मा.
हां.
मा ल माल.
हां.
मा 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 ल क मालक.
छान.
ला.
Very good.
ला ली ल.
हां.
ला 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 ला.
छान.
मा ला माला.
Very good.
क ला कला.
छान.
म ला मला.
छान.
आ ला आला.
छान.
का मा ला कामाला.
Very good Sharayu. चला, शरयूसाठी पण छानपैकी टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, मस्त, छान वाचले शरयू शब्द.